तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी बघा, कोकणातल्या गावी आलो आहे आणि गणपतीनिमित्त गावी आलो आहे. तर आज आपल्या इथे गणपतीचा डेकोरेशन करायचं आहे. तर डेकोरेशनचं काम चालू आहे. तर चला दाखवतो तुम्हाला डेकोरेशनचं काम कसं करतोय ते, काय आहे ते पूर्ण झाल्यावरच समजेल तुम्हाला. तर चला जाऊया आपण डेकोरेशनला. बघा पाऊस पण आलाय आताच, मगापासून ऊन होता, आता पाऊस आलाय, मस्त थंडगार वातावरण झालंय. तर चला जाऊया आपण गणपतीच्या घरामध्ये, तिकडे दाखवतो तुम्हाला डेकोरेशन. आमचं गणपतीचं घर आहे आणि हे बघा इकडे असा डेकोरेशनचं काम चालू झालंय. हे बघा इकडे असा कपडा बांधलाय आणि हे बघा इकडे काम चालू आहे. बघा, सध्या पोरं कमीच आहेत, आले नाहीत कोण, चौघच जण आहे आम्ही. इकडे बाबा आहेत. बघा इकडे असा काम चालू आहे. गेल्या वर्षी बघितलं असाल व्हिडिओमध्ये केदारनाथ बनवलेला, आणि या टायमाला दिसेल पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे बघा इकडे अमित दादा आहे. सर्व म्हणजे काय कसं काय करायचं सर्व अरेंजमेंट सर्व अमित दादा. आणि इकडे मलेश आहे, इकडे तन्मय आहे. तर काम चालू आहे. हे बघा गेल्या वर्षी बघितलं असेल तुम्ही, इथे एवढीशा जागेमध्येच आम्ही अख्खा केदारनाथ हुबेहूब असा सादर केलेला. तर ह्या वर्षी पण नवीनच आहे काहीतरी, दाखवतो तुम्हाला हळूहळू सर्व काम दिसेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा इकडे असा सांगाडा रेडी झालाय. हे बघा आता पुढची प्रोसेस चालू झाली आहे पुट्ट्याची. हे बघा असा सांगाडा रेडी झालाय. तर दाखवतो पुढची प्रोसेस. इकडे पुट्ट्या आणलेत, पुट्टे लावायचेत. हे बघा ही दुसरी प्रोसिजर झाली आहे इकडे पुट्टे लावून. हे बघा इकडे काम चालू आहे पुठ्ठ्यांचा. पुढे पुढे स्टेप बाय स्टेप तुम्हाला दिसेलच डेकोरेशन आपला कसा चालू आहे ते काम. बघा अजून भरपूर काम बाकी आहे, भरपूर म्हणजे भरपूर. हे बघा इकडे अण्णा पण आहेत, काम करतात सर्वजण. हे बघा थोडा थोडा काम चालू आहे अशा प्रकारे.
दोन्ही साईड हॅलो
काम बघा मंडळी, आता दोन मेंबर वाढलेत. हे बघा इकडे विघ्नेश आहे आणि इकडे ऋषी आहे. आणि हे बघा तिसरी प्रोसिजर चालू झाली आहे.
ओके. हो दे बुडवून दे,
हे बघा, हे बघा तिसरी प्रोसिजर चालू झाली बघा.
बुडवून दे, बुडवून दे, नंतर भिजव.
पेपर लावायचे आहे, स्टेप बाय स्टेप चालू आहे काम.
आधी बुडवून दे. अच्छा, मला मला वाटलं पेपर बुडवून दे बोलते.
हे बघा,
पेपर दे मला देतो. हे घे. हा हा का हा.
हे बघा काम बघा कसा चालू आहे. काम परफेक्ट आमचा असतो पोरांचं काम,
नवीन नवीन
स्टेप बाय स्टेप सर्व काम. बघा कसे चालू आहे बघा, दिसेलच तुम्हाला पुढचा. अजून पुढे प्रोसिजर आहे, हळूहळू दिसेल तुम्हाला.
बस पाहिजे ना.
हे बघा फेविकॉल आहे.
हे करा.
तर बघा मंडळी, आता चौथी प्रोसिजर चालू झाली आहे बघा. टिश्यू मारतोय इकडे, बघा अशा प्रकारे टिश्यू मारतोय. आणि नंतर पुढे तुम्हाला दिसेलच अजून प्रोसिजर तुम्हाला. बघा अशा प्रकारे काम चालू आहे. इकडे एवढं मारून झालंय आणि आता इकडे मारतोय अशा प्रकारे. बघा तिकडे पण काम चालू आहे. हे बघा किती गणपतीचा डेकोरेशन करायला किती मेहनत करावी लागते. हौस, आम्हाला हौस आहे म्हणून आम्ही करतो, हौशेने करतो. आणि आमचा दरवर्षी दरवर्षी आमचा वेगवेगळं काहीतरी डेकोरेशन असतोच. तर ह्या वर्षी तुम्हाला काहीतरी नवीन बघायला भेटेल डेकोरेशन. लवकरच लवकरच तुम्हाला बघायला मिळेल डेकोरेशन. ह्या वर्षी काय
हो तुला सांगतो.
व्यवस्थित आहे तुमच्याकडे कुठली?
कुठली ह्याच्यात बघतो का काय गणपती?
मंडळी, हे बघा इकडे अशी तयारी चालू आहे. हे बघा टिश्यू लावायचंय. प्रोसिजर बघा किती आहे. वाटतं आपल्याला डेकोरेशन, पण मेहनत खूप आहे डेकोरेशन करायचे. बघा हे बघा असं रेडी झालंय. इकडे अजून इकडे काम चालू आहे. वा कसा मस्त असा डेकोरेशन काम चालू आहे बघा. इकडे पण, इकडे विघ्नेश, इकडे ऋषी. तरी बघा पाचवी स्टेप सुरू झाले. हे बघा हे बघा
मला दाखवतो.
असे प्रोसिजर चालू आहे. आणि नवीन कामगार आलाय आज, शुभम खांबे.
झूम कर, झूम कर. हे तोंड दाखव जरा व्यवस्थित.
हे बघा इकडे शिवांश पण आहे काम करायला.
मेन कारागीर
आणि बघा आजचा दुसरा दिवस आहे हा,
एक.
काम जोरात चालू आहे. तर हे बघा आपली सहावी प्रोसिजर आहे. हे बघा अशा प्रकारे
घेऊन ये परत. आणि हे
कलर वगैरे मारून झालाय. बघा
ए छोटे लेवल कर.
होल्डर होल्डर काय आहे इथे लागतील ना
हे बघा
इकडून बंद केला काय?
इथे तीन तर होल्डर इथे पकडूया.
हे बघा
थ्री थ्री
चालू करू.
इकडे अशा प्रकारे आपला कलर मारून झालाय.
आणि
मस्त आहे की आता पुढची थोडी प्रोसिजर बाकी आहे.
तीन आळेवाले होल्डर असतात ना आपले, हे बघ हे लटकते,
हा ब्लबचे.
हा ते आणायचे.
थोडं थोडं समजेलच तुम्हाला, जसं जशी आपली व्हिडिओ जशी पुढे पुढे बनत जाईल तशी तशी तुम्हाला आपलं डेकोरेशन काय आहे ते
आणि टिफिन सॉकेटची गरज नाही ना, एका याच्यावरच चालते ना.
मला कशावरती
समजतच जाईल.
इथे आता क्लब किती पाहिजेत तुम्हाला? आपल्याला कसे लटकवायचे ठेवायचे, कसे ठेवायचे, फोकस कसे मारणार आहात?
बघा
स्पॉटलाइट मारू.
हे बघा हे बघा सातवी प्रोसिजर चालू झाली इकडे.
हा.
हे बघा पानं वगैरे लावलेत. हे बघा इकडे पण काम चालू आहे.
कसे लावतायत बघा मंडळी. बघा इकडे असा स्टेप बाय स्टेप काम चालू आहे. बघा असे काम झालंय. बघा मस्त वाटतंय ना. आता याचा पण काम बाकी आहे. हे बघा, बघा मंडळी, इकडे आपला डेकोरेशन रेडी झालंय. हे बघा
म्हणजे पाहिजे तेव्हा मिळणार नाही, कसं आहे
आपला असा डेकोरेशन आहे. हे बघा,
मग तुम्ही फोडला त्याला.
हे बघा असं आपलं डेकोरेशन आहे या वर्षीचा दोन हजार चोवीसचा. आता गणपती बाप्पाचं थोड्या वेळात इथे विराजमान होणार आहे. नमस्कार मंडळी, तर फायनली आपलं डेकोरेशन झालं आहे. तर दाखवतो तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्हाला आजचा डेकोरेशन म्हणजे यावर्षीचा दोन हजार चोवीसचा डेकोरेशन कसा वाटला ते नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.